दारापूर येथील पूर्णा नदी पात्रामध्ये गणपती विसर्जन दरम्यान 27 वर्षीय युवक बुडाला. भातकुली खोलापूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या दारापूर येथील गणपती विसर्जन दरम्यान राजेश संजय पवार, वय 27 वर्ष, हा युवक पूर्णा नदी पात्रातील पाण्यामध्ये बुडाल्याची धक्कादायक घटना 17 सप्टेंबर रोजी सायंकाळी 8 वाजता सुमारास उघडकीस आली. विसर्जनस्थळी खोलापूर पोलिसांचा बंदोबस्त दिसून न आल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. उद्या जिल्हा शोध बचाव पथक सकाळी पूर्णा नदी पात्रामध्ये दाखल होऊन युवकाचा शोध घेणार आहे, अशी माहिती स्थानिक पोलीस पाटील यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. या संदर्भात तलाठी, तहसीलदार, पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना या संदर्भात माहिती देण्यात आली.